शिवसेना शहर शाखा दापोली आयोजित आमदार योगेशदादा कदम यांच्या सहकार्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचे मोफत नाव नोंदणी शिबिराचा प्रारंभ शिवसेना शहर शाखा दापोली येथे नुकताच पार पडला. ऑनलाईन ऑफलाईन नोंदणी व इतर कागदपत्रांची पूर्तता करणे, महिलांच्या शंकेचे निरसन करणे यासाठी या शिबिराचे आयोजन आमदार योगेशदादा कदम यांच्या सहकार्याने केले गेले असल्याची माहिती महिला पदाधिकारी यांच्याकडून देण्यात आली. यावेळी नगरसेविका कृपा घाग, प्रीती शिर्के, परवीन शेख, माजी नगरसेवक प्रकाश साळवी, युवासेना शहर प्रमुख स्वप्नील पारकर, शहर संघटक मंदार केळकर, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना यांचे पदाधिकारी यांनी महिलांना मार्गदर्शन केले व त्यांचे फॉर्म भरून घेतले. यावेळी मोठ्या संख्येने महिला वर्ग या शिबिराला उपस्थित होता.
जय महाराष्ट्र. आपले लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी महाराष्ट्रामध्ये एक आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केली, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. खरंच माननीय मुख्यमंत्री हे महिला वर्गासाठी खूप काही योजना त्यांनी आपल्या महिलांसाठी खूप काही योजना आणल्या. त्यातील ही एक योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. तर त्यामध्ये प्रत्येक महिलेला दर महिन्याला खात्यामध्ये 1500 रुपये हक्काचे येणार आहेत. तर त्या योजनेचा लाभ ज्यावेळेस आमचे दापोली मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय योगेशदादा कदम यांना जेव्हा ते योजना कळली, त्यावेळेस त्यांनी लगेचच सगळी आपली यंत्रणा म्हणजे शिवसेना परिवाराला त्यांनी लगेच असे सूचना केली की जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ मिळावा. तसेच महिलांना काही शंका असतात की त्याच्यामध्ये माझे कागदपत्र अपुरे आहेत, तर त्यामुळे कुठल्याही महिलेला माझ्या ह्या कागदपत्रांमध्ये कमी होता कामा नये, त्यासाठी पूर्ण आमची शिवसेना परिवाराची टीम, त्यामध्ये महिला आघाडी आहे, युवा आघाडी आहे, परत बेसिकचे सर्व आहेत. तर इथे शाखेमध्ये आपली शहर शाखेमध्ये आपण महिलांसाठी ऑफलाईन तसेच ऑनलाईन असे दोन्ही प्रकारचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आपण इथे भरून घेत आहोत. तसेच दादांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे कुठल्याही महिलेला असं वाटतं कामा नये की आम्ही त्या योजनेपासून वंचित राहिलो आहे, तर त्यांचा हे आदेश आपण आता इथे परिपूर्ण करतो आहे. आणि खरंच या संदर्भात आपण इथे बघताय शाखेमध्ये सगळे कसे कार्यरत आहेत. तर मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आमचे कार्यसम्राट आमदार माननीय योगेशदादा कदम यांचे मनापासून सगळ्या महिला वर्गाच्या वतीने आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.